महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात police bharti निघाली आहे. त्यामध्ये पंधरा हजार प्लस जागा निघाल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या पोस्टसाठी किती जागा निघाल्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, पोलीस शिपाईसाठी बृहमुंबईला दोन हजार चारशे एकोणसाठ जागा, ठाणेला सहाशे चोपन्न, पुणे शहर सतराशे, पिंपरी चिंचवडला तीनशे बावीस, मीरा भाईंदर वसई विरारला आठशे चाळीस, नागपूर शहरला पाचशे पंधरा, नवी मुंबई चारशे पंचेचाळीस, सोलापूर शहर एकोणऐंशी, छत्रपती संभाजीनगर दीडशे जागा, ठाणे ग्रामीण एकशे सदुसष्ट, रायगड चौऱ्याण्णव, पालघर एकशे अठ्ठावन्न, सिंधुदुर्ग अठ्ठ्याहत्तर, रत्नागिरी शंभर, नाशिक ग्रामीण दोनशे दहा, अहिल्यानगर त्र्याहत्तर, जळगावला एकशे एकाहत्तर, धुळेला एकशे तेहतीस, पुणे ग्रामीण एकोणसत्तर, सांगली एकोणसाठ, कोल्हापूर अठ्ठ्याऐंशी, सोलापूर ग्रामीण नव्वद, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण त्रेपन्न, जालना एकशे छप्पन, बीड एकशे चौऱ्याहत्तर, धाराशिव एकशे तेवीस, नांदेड एकशे नव्याण्णव, लातूर तीस, परभणी शहाऐंशी, हिंगोली सत्तावीस, नागपूर ग्रामीण दोनशे बहात्तर, भंडारा एकोणसाठ, चंद्रपूर दोनशे पंच्याहत्तर, वर्धा एकशे चौतीस, गडचिरोली सातशे सतरा, गोंदिया एकोणसाठ, अमरावती ग्रामीण दोनशे चौदा, अकोला एकशे एकसष्ट, वाशिम बत्तीस, बुलढाणा एकशे अठ्ठेचाळीस, यवतमाळ दीडशे अशा एकूण अकरा हजार सहाशे त्रेसष्ट जागा आहेत पोलीस शिपाईच्या. पोलीस शिपाई चालकच्या जागा बघा, मीरा भाईंदर वसई विरार एक्याऐंशी, नवी मुंबई ब्याऐंशी, पुणे शहर एकशे पाच, रायगड तीन, पालघर सात, रत्नागिरी आठ, सिंधुदुर्ग नऊ, पुणे ग्रामीण तीन, नाशिक ग्रामीण बावन्न, धाराशिव पंचवीस, वाशिम आठ, बुलढाणा चौदा, लातूर सोळा, परभणी अकरा, हिंगोली सदोतीस, गडचिरोली सत्तावीस, एकूण अशा चारशे अठ्ठ्याऐंशी पोलीस शिपाई चालकच्या जागा आहेत. कारागृह शिपाईच्या जागा बघा, मुंबई एकशे शहात्तर, पुणे एकशे तीस, नागपूर एकशे तेहतीस, नाशिक एकशे अठरा अशा एकूण कारागृह शिपाईच्या जागा पाचशे सत्तावन्न आहेत. सशस्त्र पोलीस शिपाईच्या जागा बघा, गट एक पुणे सत्याहत्तर, गट दोन पुणे एकशे वीस, गट चार नागपूर बावन्न, गट पाच दौंड एकशे पाच, धुळे एकाहत्तर, गट सात दौंड एकशे पासष्ट, गट तेरा नागपूर पंच्याऐंशी, गोंदिया एकशे एकाहत्तर, कोल्हापूर एकतीस, चंद्रपूर एकशे एक्याऐंशी, गट अठरा नागपूर एकशे एकोणसाठ, अहिल्यानगर शहाऐंशी, जळगाव दोनशे एक्याण्णव. सशस्त्र पोलीस शिपाईच्या एकूण एक हजार पाचशे चौऱ्याण्णव जागा आहेत. लोहमार्ग पोलीस शिपाईच्या जागा मुंबई सातशे त्रेचाळीस, छत्रपती संभाजीनगर त्र्याण्णव, पुणे चोपन्न, नागपूर अठरा अशा एकूण नऊशे आठ जागा आहेत. पोलीस शिपाई बँड्समॅनच्या जागा बृहमुंबई आठ जागा, पुणे शहर तेहतीस, सोलापूर शहर सहा, वाशिम आठ, गोंदिया दहा, यवतमाळ अकरा, छत्रपती संभाजी ग्रामीण चार अशा एकूण ऐंशी जागा आहेत.